मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिक श्री जगन्नाथ मंदिर पुरी इथं दर्शनाला जाणार आहेत.
राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिक श्री जगन्नाथपुरी, ओरिसा इथं दर्शनासाठी दिनांक 11 ते 16 फेब्रुवारी दरम्यान जाणार असल्याची माहिती समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त यांनी दिली. महाराष्ट्रातील सर्व धर्मीयांमधील 60 वर्षे आणि त्यावरील वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत 800 पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. नियोजित तीर्थदर्शनाच्या यात्रेदरम्यान वैद्यकीय अधिकारी आणि पॅरामेडिकल स्टाफ तसंच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी सोबत असणार असून रेल्वे आरक्षित करण्यात आल्याची माहिती समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त यांनी दिली.
नमस्कार, मी सुलोचना सोनवणे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामधील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जगन्नाथपुरी येथे 800 लोकांसाठी आपण तीर्थयात्रेचं नियोजन केलेलं आहे. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता हे रेल्वेमार्फत ही यात्रा चालू होत आहे. पूर्ण IRCTC मार्फत ह्या तीर्थयात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 11 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी असा याचा शेड्यूल असणार आहे. यामध्ये 800 भाविकांसोबत पॅरामेडिकल स्टाफ तसेच वैद्यकीय अधिकारी, त्यासोबत आमच्या कार्यालयातील सर्व सहकारी सोबत असणार आहेत. आणि त्यामध्ये यात्रेकरूंची सगळी निवासाची, भोजन आणि त्यासोबत ट्रॅव्हलिंगची सोय ही चांगल्या पद्धतीने IRCTC करणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्व भाविकांनी यामध्ये सहभागी व्हावं.